हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर माझ्या मागे नेहमीप्रमाणेच मूर्त्या तुम्हाला दिसतात. काही हो की नाही? काही नाही, अगदी थोडेच दिवस, दोनच दिवस बाकी आहेत. तर आज मी तुम्हाला आम्ही दर दिवशी मी तुम्हाला आज मी हे डायमंडचं काम केलं, आज मी ते केलं, आज ह्यांनी पोरांनी काय काय कामं केली हे मी तुम्हाला दाखवत होती, बरोबर? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सगळी कामं आम्ही काय काय पूर्ण केलेली आहेत. फेटा बोला, पगडी म्हणजे फेट्यामध्ये कसे प्रकार केले आहेत आणि गणपतीची कोणती बैठक आहे, गणपतीची किती किती नावं आहेत आणि त्या मूर्तीला नाव काय आहे हेही तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, आपली पहिली मूर्ती आहे, या मूर्तीचं नाव आहे शिवरेकर. या मूर्तीमध्ये हे धोतर, शेला आणि फेटा हे पूर्ण असं या मूर्तीचं काम आहे. या मूर्तीमध्ये डायमंड वर्क नाहीये, पण हे जे धोतर दिसतंय सॅटिनचं आहे, पण ह्याच्यावरती बघा कशी एकदम छान प्लेट्सने आणि एकदम किती छान तिची पोज आहे, त्या पोज प्रमाणे तिचा जो पंखा आहे तो किती सुंदर केलेला आहे बघा. ही पूर्ण जी सजावट आहे ती माझ्या नवऱ्याने केलेली आहे, कारण हे पण हा जो पॅच आहे हा अख्खा आपल्याला म्हणजे बोलतात ना डायरेक्ट रेडीमेड भेटतात, हे रेडीमेड भेटलेले नाहीये, हे आम्ही स्वतः केलेले आहेत. ते तुम्हाला नेक्स्ट मूर्तीमध्ये मी सांगेनच. तर अशी ही शिवरेकरची मूर्ती आहे, बघा किती सुंदर आहे. शेला हा असाच काही जणांचे शेले असतात ते असे म्हणजे बोलतात मूर्तीचे हवेत असतात, आपले तसे नाहीयेत, आपले पूर्ण स्टिच केलेले आहेत. हे बघा, आणि ही पीओपीची मूर्ती आहे. तर चला आता आपण दुसऱ्या मूर्तीकडे वळूया. तर गाईज, ही पुन्हा एकदा अजून एक शिवरेकरची मूर्ती आहे आणि शाडू मातीची मूर्ती आहे. या मूर्तीमध्ये फरक इतकाच आहे की हिचं धोतरचं काम कलर वेगळा आहे आणि आपलं जी शाल आहे ती शॉल वेगळी आणि फेटा.
तर साईडला बघा छान असा तुरा आहे. हा, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे जे मी बोललेली हे जे पॅच आहे हा ना, ही हाताने ओवलेली माळ आहे आणि हा पॅच वेगळा आहे आणि हा पॅच वेगळा आहे. तो आम्ही हा स्वतः स्टिच केलेला आहे आणि त्याच्यावर चिटकवलेला. असे रेडीमेड भेटतात, पण आम्ही आमच्या आम्हाला जसं वेगळं काहीतरी व्हरायटी दाखवायची असते म्हणून आम्ही आमच्याकडनं काहीतरी वेगळं दाखवतो. तर येस, अशी ही छानशी मूर्ती आहे, बघा जरा. आणि गाईज, या मूर्तीचं नाव आहे जर्मन कोच. ही आहे शाडू मातीची मूर्ती आणि दोन फुटाची आहे. हिच्यावर सेम आहे काम, फक्त वेगळं आहे. सॅटिनचं धोतर आहे सिल्क मध्ये आणि हिची बैठक बघा जरा अशी वेगळी आहे. आणि धोतरचा कल धोतरचा कलर फेटाचा आणि shawl as it is same. तर बघा किती सुंदर दिसते. आणि पुन्हा एकदा शिवरेकर ही मूर्ती आली आहे. दीड फुटाची आहे आणि शाडू मातीची आहे. या मूर्तीमध्ये धोतर काम, शेला काहीच नाहीये, फक्त फेटा आहे. बघा, तिचं नाव आहे साईड कोच. या मूर्तीची बैठक बघा कशी आहे. ही ही शाडू मातीची मूर्ती आहे. हिची जी बैठक आहे ती कशी आहे बघा. आणि हिचं वेल्वेटचं सॅटिनचं धोतर आहे आणि वेल्वेटचा फेटा बनवलाय. वेल्वेटचा फेटा करणं ही खूप टफ गोष्ट आहे, कारण सर्वांनाच असं काही नाही, जे मूर्ती करतात त्यांना येतच, पण खूप कठीण काम आहे असं. तर बघा, आणि हिला मस्तपैकी शॉल कशी घातली बघा. तिचा हात आहे त्या हाताच्या पोझिशन प्रमाणे ऍडजस्ट करून छान अशी शॉल स्टिच केली आहे. ते नाव आहे टिटवाळा. ही पीओपीची मूर्ती आहे आणि हिची पोज बघा कशी आहे. हिच्या पोज प्रमाणे साईडला प्लेट्स देऊन धोतरला मध्ये असे छान असा प्लेट्सचा पंखा असा केलेला आहे, छोटासा आहे. आणि तिचं छान असं काठापदराच्या जे साडीचं असतं तसं फेटा आहे आणि तिला शेला नाहीये, फक्त धोतरचं काम आणि फेट्याचं काम हे केलेलं आहे.
हे फर्निचर, मोर फर्निचर. आणि हिला जो फेटा आहे तो फेटाचं नाव आहे राजस्थानी फेटा. पूर्ण वेल्वेट दोन कलर मध्ये, कलर कॉम्बिनेशन मध्ये फेटा बनवलेला आहे. म्हणजे हा पंखा आहे आणि हा असा राजस्थानी लुक मध्ये असा फेटा बनवलेला आहे. याची शॉ-, याला शॉल दिली आहे आणि जे सॅटिनचं धोतर आहे कपड्यामध्ये ते असं छान असं बघा, त्याचा पाय वरती आहे, त्या पाय वरती असल्या असल्याने खाली, खाली असा पूर्ण पंख्यासारखा घेर दिलाय. हे बघा, हे लालबागचा राजा दोन फुटाची आहे. तिला काम फक्त फेट्याचं केलेलं आहे. बघा, पुन्हा एकदा लालबागचा राजा आहे. लालबागच्या राजाला चमकीचं धोतर केलेलं आहे, चमकी काम केलेलं आहे आणि शॉलला पण म्हणजे ऑरेंज आणि पिंक आणि वेल्वेटचं फेटा दिलेला आहे. चमकीचं काम बघा कसं केलेलं आहे. आणि हे आमचं हे ओरिजिनल आम्ही जे आमच्याकडनं फ्री असतं ते आम्ही लेस, हे टिकली, हे आमचं आमच्याकडनं असतं फ्री. ते तुम्हाला मी ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. सो बघा, आणि ही मूर्तीचं नाव आहे फर्निचर. या मूर्तीला आहे ना अं, नाही धोतर नाही शेला, याचं काहीच काम नाहीये, फक्त फेट्याचं काम आहे. बघा, आणि राम मंदिर छान अशी मूर्ती आहे बघा. आणि तिचं मस्तपैकी शेल्याचं काम बघा, थोडस वेगळी व्हरायटी आहे. शेला वेगळ्या पद्धतीने स्टिच केलाय आणि सॅटिनचं धोतर ऑरेंज, त्याच्या प्लेट्स बघा किती सुंदर दिसतायत. आणि धोतर आपलं फेटा. आणि ही मूर्ती आहे पुन्हा एकदा लालबागचा राजा. या मूर्तीचं फेट्याचं काम नाही आहे, छान असं डायमंड वर्क केलेलं आहे. आणि हे मी नाही केलंय, आमच्या धनूने केलेलं आहे. तर बघा, मुकुटाला असे प्रत्येक ठिकाणी पॅच लावले, स्टिच केलेले आहेत आणि मुकुट असा छान बनवलाय. ह्याच्या मुकुटाचं काम आहे आणि ह्याला शॉल आणि धोतर असं दिलेलं आहे. हे बघा, सॅटिनचं मस्तपैकी धोतर आहे. प्लेट्स पण किती सुंदर आहेत बघा आणि पंखे आलेत त्याला.
आणि ही आहे बालमूर्ती, छान अशी बघा, हिला मस्तपैकी मोरपंख लावलेला आहे. आणि हिचा फेटा बघा किती सुंदर फुलांनी असं वन साइड क्राऊन असतो तसं हाफ असं मस्तपैकी फुलं लावलेली आहेत. आणि डबल कपड्यामध्ये, वेल्वेटच्या कपड्यामध्ये फेटा, छोटासा पगडी फेटा असं केलेला आहे. आणि शॉल आणि ह्याला सॅटिनचं धोतर, टिकली, लेस टिकली बघा किती सुंदर आहे.
थांबू काय याला?
आणि डायमंडच्या बांगड्या केलेल्या आहेत आणि सोंडेवर डायमंडचं काम केलंय. पुन्हा एकदा दुसरी मूर्ती आहे मोर आसन, याला छान असे मागून मोराची पिसं लावलेली आहे ओरिजिनल. आणि हिला पगडी फेटा दिलेला आहे वेल्वेटचा. एवढंच काम आहे, धोतर आणि शॉल नाहीये. सो हे आमचं जे डेलीचं काम आहे तेच आहे, टिकली आणि लेस. पुन्हा एकदा बालमूर्ती आली आहे, छान असा मोराचा पीस आहे, पगडी फेटा दोन कलर मध्ये आणि जरा थोडस कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय बघा. अं, आणि पिंक कलरचा शेला आहे, किती सुंदर दिसते बघा. आणि बांगडी डायमंडच्या बांगड्या केलेल्या आहेत.
अचानक.
आणि गाईज माझी एकदम फेवरेट, ए गप्प बसा रे, हे ना माझ्या मागे ना जे चाव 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 चालू, कारण त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे त्यांना मी स्टॉप नाही करू शकत, तर तुम्ही समजून घ्या. पण अख्ख्या गणपतीच्या आमच्या कारखान्यामधली एकदम माझी फेवरेट मधली फेवरेट मूर्ती ही आहे, ब्राह्मण मूर्ती. किती सुंदर दिसते बघा, अगदी गोंडस चेहरा आहे, चेहऱ्यावरती असं वाटतं की अरे वाव किती भारी. आणि मस्तपैकी छान अशी पगडी दिलेली आहे आणि मोराचा पीस लावलेला आहे आणि फुलांचं असं छान असं डेकोरेशन करून याचं जे आहे पंखा म्हणजे धोतर, त्या धोतर मध्ये थोडासा वेगळी व्हरायटी केलेली आहे. म्हणजे हे बघा दिसतंय. आणि पुन्हा एकदा मस्तपैकी दगडूशेठ आपल्याकडे मूर्ती आहे. या पूर्ण मूर्तीचं वन टोन म्हणजे वन टोन म्हणजे एकाच टिकलीचे डायमंड वर्क केलेलं आहे. पूर्ण कान तुम्हाला दिसत असेल, ह्या लाल टिकल्या आहेत. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आपण वेगवेगळं करू शकत होतो, पण आपल्याला जे कस्टमर आहेत त्यांची आपल्याला म्हणजे हे होतं की तुम्ही वर्क आम्हाला एकाच कलरच्या डायमंड मधनं करून द्या. सो हे असं छान असं वर्क मी केलेलं आहे. बांगडीचं काम बघा, अशी आपली ही पीओपीची दगडूशेठची मूर्ती आहे. आणि मस्तपैकी जी या मूर्तीवर मी रील्स केलेली होती, तुम्ही बघितली, तर ती मूर्ती आहे कृष्णाची मूर्ती. या मूर्तीला पूर्ण असं हे पॅच असे हे मी डायमंड वर्क केलेलं आहे आणि मोरपीस लावले आहे जे ओरिजिनल आहे. त्याच्या बॅक साईडलाही मोरपीस दिलेले होते पीओपीने बनवलेले, पण आपण हे ओरिजिनल लावले. आणि हे मुकुटाला मुकुटापासून हे थोडं थोडं करून पॅच असं डायमंड वर्क केलंय. बासरी आहे ती ओरिजिनल होती आणि आपण इथे नाही ओरिजिनल होती, आपण ही केली आहे आणि बांगड्या केल्या. ह्याचं पैंजण बघा, मला दाखवतो ना उतरे. हा बघा याने केलंय. हायकर हायकर हा, हे सगळं मुकुट बिकुट हे त्यानेच केलेलं आहे. दोन मूर्त्यांचं त्याने डायमंड वर्क केलेलं आहे. बांगड्या केल्यात बघा छान, कमरपट्टा केला आहे, हार केला आहे, बाजूबंद केला आहे, सोंड आहे, मुकुट आहे. मुकुटाला बॅक साईडला असे छान असे हे मोर बनवले नाहीत, हे मोर स्टिच केले आहेत. तुम्हाला वाटेल का मोर हे बनवले, हे भेटतात रेडीमेड, हे चिटकवले आहेत. हे जे शस्त्र आहेत त्या शस्त्रांना पण केलेलं आहे. आणि गाईज या मूर्तीचं नाव आहे फिलिप्स. या मूर्तीचं मी पूर्ण डायमंड काम केलेलं आहे. हे हिचं सेकंड वर्ष आहे, म्हणजे त्यांना माझ्याकडनंच डायमंडची मूर्ती म्हणजे आवडते केलेलं डायमंडचं काम. त्याला मी पैंजण केले आणि इथे बांगड्या केल्या या बघा. आणि जसं मगाशी धनूने केलेली होती त्या मूर्तीला मोराचं काम आहे, हे मोराचं काम असं केलेलं आहे, स्टिच केलेत. आणि बाज मुकुट आहे, कान थोडं वेगळ्या पद्धतीने कान असे केलेले आहेत. हे पण पॅचवर्क आहे, सोंडेवर काम केलंय. साईडला असे बाजूबंद आहे, पॅच वेगळा आहे, कमरपट्टा दिलाय. आणि याचे शस्त्र बनवले नाहीयेत पण याच्या बांगड्या केल्या आहेत, थोडंसं वेगळं नसं गोल्डन मणी लावून. येस, कशी वाटली मूर्ती सांगा नक्की कमेंट करून. आपल्याकडे अजून अष्टविनायक मूर्ती आहे पीओपीची, त्याला पूर्ण असं फेट्यासारखं दिलेलं आहे, पण हा फेटा बनवला नाहीये, ओरिजिनल होतं. याला असं पॅच केलंय वर, हे बघा सोंडेला केलंय. ह्याचं वर्क जास्त नाहीये, म्हणजे हार बीर ह्याला नाहीये, मोजकच आहे. जे आपले कस्टमर आहेत त्यांनी जे सांगितले त्याप्रमाणेच केलेलं आहे. थोडंसं सिंपल आहे पण खूप छान दिसते मूर्ती बघा. आता कशा वाटल्या मूर्त्या? अ, आजचा व्हिडिओ हा मी नाही, आदित्यने केलेला होता, कारण मी त्याला बोललेली अ, तू मूर्त्या मला फिरकीवर आणून दे आणि मी प्रत्येक मूर्तीचं नाव आणि कसं कशा पद्धतीने बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवेन. तर ह्या सगळ्या मूर्तीचं फेटाचं काम आणि बाकीचं डायमंड वर्क हे मी, जिमी आणि धनू आम्ही असं केलेलं आहे. तर ही गोष्ट तर गाईज हे सगळं करणं इझी नाहीये, ह्याला मेहनत खूप लागते. प्रत्येकाला वाटत असेल की अरे हे काय, हे पॅच आहे ना, हे मीही करू शकते, अरे हा फेटा आहे ना, ह्या मिऱ्या आहेत ना, हे काय, हे इझी चिटकवून असं नाहीये. तसं त्या गोष्टीला किती मेहनत लागते आणि किती अ, त्या गोष्टीसाठी आप-, आम्ही किती वेळ देतो हे आम्हाला माहिती आहे. तर असं नाहीये तुम्हाला वाटत असेल की एवढी मेहनत घेतली आणि मी सांगते तुम्हाला गाऊन दाखवते, तसं नाहीये. माझ्या सगळ्या मैत्रिणींना एवढंच सांगायचं आहे आणि माझे सगळे जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना एवढंच सांगायचं की प्रत्येक गोष्टीसाठी मेहनत असते आणि मेहनतीचं फळ हे भेटतं. तर येस, बाप्पा आमच्या पाठीशी आहे आणि तो आम्हाला चांगलंच फळ देणार हे आम्हालाही माहिती आहे. तर अजून बाकी मूर्त्या आहेत त्या मी तुम्हाला उद्या दाखवेन. काही मूर्त्यांचं काम थोडं थोडं करून होत आहे, कंप्लीट झालेलं आहे. ज्या मूर्त्या कंप्लीट झाल्या त्या मी तुम्हाला दाखवल्यात, पण अशा दोन मूर्त्या आहेत त्यांची काहीतरी स्पेशालिटी आहे. आणि एक मूर्ती जी आहे जी तुम-, तुम्हाला त्या मूर्तीचं म्हणजे खासियत हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्येच दाखवेन, कारण पहिलंच वर्ष आहे त्या ह्या वर्षी म्हणजे जिमीने माझ्या नवऱ्याने असं काम घेण्याचं एक चॅलेंज घेतलेलं होतं. ते चॅलेंज त्याने पूर्ण केलं आहे आणि मला खरंच त्याच्यावर प्राऊड आहे. मलाही आणि आमच्या सगळ्या, अं, मंगलमूर्तीचे जे आमचे सगळे मेंबर्स आहेत त्यांनाही आहे, कारण खूप सुंदर केलेली आहे आणि अशी मूर्ती तुम्हाला बघायला भेटलीच नसेल कुठे, ती आमच्या मंगलमूर्तीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्या मूर्तीचं एवढं मी खूप काही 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 सांगते, तर नक्कीच तुम्हालाही उत्सुकता आहे ना ती मूर्ती बघायची. तर येस, मी तुम्हाला ती मूर्ती उद्याच्या ब्लॉगमध्ये येईलच, तुम्हाला मी दाखवेन. तर चला, आजच्या मूर्त्या तुम्हाला कशा वाटल्या, आमचं मूर्तीचं सगळं काम कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. गणपती बाप्पा मोरया.